नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. सध्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनानुसार मंदिराला मूळ स्वरूप देण्याचे काम सुरू असताना विठ्ठल मंदिरात हनुमान दरवाजाखाली तळघर सापडले. वंश परंपरागत पुजारी, वारकरी संप्रदाय, पुरातत्व तज्ज्ञ यांच्यासमोर शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास हे तळघर उघडण्यात आले होते. यावेळी दोन मूर्ती भग्न अवस्थेत आढळली, तर एक मूर्ती चांगल्या स्थितीतील आहे. मूर्तीवर धूळ बसल्याने मूर्ती कोणत्या देवाची आहे हे समजू शकले नाही. मूर्तीची स्वच्छता केल्यानंतर या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत किंवा अन्य कसल्या आहेत हे कळणार आहे. ही मूर्ती विष्णूशी मिळती जुळती असल्याचे सांगितले जात आहे. मूर्तीसोबत अन्य काही वस्तूही आढळल्या आहेत. तळघरातील या वस्तू पाहिल्या तर साधारण शंभर वर्षापूर्वीच्या असू शकतात असा अंदाज लावला जात आहे. पुरातत्व विभागाच्या संशोधनात हे समोर याची माहिती समोर येऊ शकते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.